नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Mahesh vgaikwad स्वागत करतो आपले शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बागायतदार असाल, तुम्ही द्राक्ष उत्पादक शेतकरी असाल, डाळिंब उत्पादक शेतकरी असाल तर तुमच्यासाठी तुम्हाला ट्रॅक्टर घेणे परवडत नसेल तर
स्वयंचलित औषध फवारणी blower रिव्हर्स फॉरवर्ड गिअरचे, जे छोट्या शेतकऱ्यांसाठी बेस्ट आहे.
तर या ब्लोअरबद्दल अधिकची माहिती आपण जाधव सर यांच्याकडून जाणून घेऊ. तर नमस्कार सर, सर्वप्रथम आम्हाला या मशीनबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
हे पेट्रोल इंजिन आहे, त्याच्यानंतर हे पिस्टन दिलेलं आहे याला फिट. ही 200 लिटरची टाकी, मागं blower आहे. हे blower तुम्ही आंब्याचा बाग, चिकूचा बाग, पेरूचा बाग, द्राक्षे बाग किंवा तुम्ही असं फळ वगैरे लावणारे म्हणजे इतर व्हेजिटेबलचे जे मंडप सिस्टीमना कारले झाले, दोडके झाले, असे पिकं जर घेतले तर त्याच्यामध्ये हा blower फवारणी मारायला एकदम. त्याच्यानंतर हा blower स्वतः माणूससहित चालतो, त्याला 2 गेअर दिलेले, रिवर्स पण आहे त्याला, रिवर्स आहे आणि असे 2 गेअर आहे पुढं चालणारे बी, रिवर्स पण फॉरवर्ड पण.
फॉरवर्ड पण आणि रिव्हर्स. सर्वसाधारण या ब्लोअरची कॉस्ट कितीपर्यंत जाते?
हे फायनल 70,000 रुपयाला जातो हा.
ज्यांना ट्रॅक्टर घेणं पॉसिबल नाही,
गरिबासाठी, किती गरीबातला गरीब असला तरी घेऊ शकतो आणि काम करू शकतो.
म्हणजे औषध मारण्याचे शेतकऱ्यांचे काम
शेतकरी सुरळीत होऊन जातं. जे पाठीवर मारता लोक, हे ते बॅटरी पंप घेऊन हे ते त्याचे, हां, त्याच्या कोणाला कमराचा त्रास होतो, त्याच्यामुळं हे काढलं आहे कंपनीनं, त्याच्यामुळे हे तुम्ही करू शकता आणि कमी टाईममध्ये 1 तासामध्ये तुम्ही 1 एकरची फवारणी करून मोकळं होऊ शकता.
कमर त्रास होतो.
या ब्लोअरला रिव्हर्स फॅन असल्यामुळे अधिकची हवा नोझलच्या साईडने बाहेर येते. आपल्या पिकाला जे पाण्याची गर्दी असते त्या पाण्याच्या गर्दीमध्ये देखील स्प्रे करणे शक्य होते. आणि महत्त्वाचे म्हणजे आपल्या पिकाप्रमाणे कमी जास्त गण यामध्ये ॲडजस्ट करता येतात.
एकरी आपल्याला या ब्लोअरने किती पाणी फवारतो आपण?
एकरी आपण 200 लिटर जाऊ.
शेतकरी मित्रांनो, या ब्लोअरवरती दोरीवर स्टार्ट होणारे इंजिन आहे.
हे मशीन खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.